सोलापूर शहरामध्ये वाहतूक शाखेकडनं दररोज जे वाहनं वाहतूक नियमांचं उल्लंघन करतात अशांवरती दंडाची आकारणी केली जाते. बरेच लोक त्याचा दंड हा भरत नाही. जे लोक दंड भरत नाही अशा लोकांचे खटले कोर्टामध्ये दाखल केले जातात, त्याच्यानंतर त्याचे समन्स काढले जातात. असे 7000 समन्स आपण काढलेले आहेत आणि जे लोक समन्स प्राप्त झाल्यानंतरही पैसे भरत नाही अशा लोकांविरुद्ध आपण वॉरंट काढला जातो. असे 300 वॉरंट आपण काढलेले आहेत आणि 14 डिसेंबर या दिवशी लोक अदालतचं आयोजन केलेलं आहे. त्या दृष्टीने एक 12,000 लोकांना नोटिसा गेलेल्या आहेत की त्यांनी त्यांच्यावरच्या दंडाची आकारणी जी केलेली आहे ती त्यांनी भरावी. अशी ही तीन ठिकाणी म्हणजे तीन स्तरावरती आपण लोकांना सूचना दिलेल्या आहेत. ज्यांना ज्यांना वॉरंट प्राप्त झाले असतील, समन्स प्राप्त झाले असतील किंवा नोटिसेस आले असतील त्यांनी आपापले दंड नजीकच्या ट्रॅफिक कर्मचाऱ्याकडे किंवा ट्रॅफिक ऑफिसमध्ये येऊन ते भरू शकतात. आपण जेव्हा दंड भराल आपल्यावरची कायदेशीर कारवाई त्या ठिकाणी संपलेली असेल. इतरही ज्या लोकांना नोटिसा प्राप्त झाल्या नसतील पण त्यांच्यावरती वाहतूक नियमाच्या उल्लंघनाचे दंड आहेत अशा लोकांनी सुद्धा आपापला दंड त्वरित भरून होणाऱ्या कायदेशीर कार्यापासून आपली सुटका करून घ्यावी. धन्यवाद.
सर, आतापर्यंत.